कोलकाता येथील डॉक्टरवरील हल्ल्याच्या निषेधार्थ वसमत इथं सर्व हॉस्पिटल बंद ठेवण्यात आले आहेत. डॉक्टर मारुती कॅतमवार आणि डॉक्टर बाळासाहेब शेलूरकर यांची माहिती. पश्चिम बंगालमधील कोलकाता इथं डॉक्टर महिलेवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ वसमत डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करण्यात आला. वसमत शहरातील सर्व हॉस्पिटल, दवाखाने बंद ठेवण्यात आले आहेत, अशी माहिती डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मारुती कॅतमवार आणि डॉक्टर बाबासाहेब शेलूकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
Doctors association Vasmat, I M A Vasmat, IMA Vasmat या सर्व डॉक्टर्स मंडळींनी एक मोर्चा काढलेला आहे. मोर्चाचं कारण असं आहे की कलकत्तामध्ये एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून खून करण्यात आलेला आहे. त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे की या देशामध्ये या गुन्हेगाराला एकतर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. दुसरं महत्वाचं आहे की अशा घटना या देशामध्ये होता कामा नये वारंवार, यानंतर घटना होता कामा नये म्हणून शासनाला एक आम्ही मागणी करतोय की बाबा तुमची कायदा व्यवस्था, कायदा व सुव्यवस्था बळकट करा. प्रशासनाची त्या गुन्हेगाराला भीती वाटली पाहिजे की जो महिला डॉक्टर, जी महिला डॉक्टर एका एका रुग्णालयामध्ये रुग्णाची सेवा करत असताना ही घटना घडलेली आहे, ही पूर्ण मानवतेला कलंक फासणारी घटना आहे आणि मानवतेचा म्हणजे इथं अंत झालेला आहे, माणुसकी राहिलेलीच नाहीये. असा जो जो क्रिमिनल माइंडचा माणूस होता त्याच्यावर जास्तीत जास्त कलम लावून एकतर त्यांना फाशीची शिक्षा करावी अशी सर्व डॉक्टर्स मंडळीची विनंती आहे किंवा मागणी आहे. आज पूर्ण भारतामध्ये I M A तर्फे आणि दुसऱ्या डॉक्टर्स असोसिएशन तर्फे पूर्ण भारतात मोर्चा चालू आहे. याचं गांभीर्य सरकारनं घ्यावं अशी आम्ही सरकारना मागणी करत आहोत. परत एकदा सरकारला इशारा देतो की अशा डॉक्टर्सवर हल्ला होता कामा नये आणि आपण प्रशासन मजबूत करावं म्हणून आम्ही आज माननीय उपजिल्हाधिकारी आणि माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. वसमत मध्ये सुद्धा अशा घटना घडता कामा नये, कोणत्याही डॉक्टरवर अत्याचार किंवा हल्ला करता कामा नये. आम्ही सेवा द्यायला बसलेलो आहोत एवढंच आमचं म्हणणं आहे आणि याच्यानंतर ह्या घटना घडणार नाहीत याची दक्षता शासनाने घ्यावी ही आमची विनंती राहील.
त्याबद्दल आज काय केलंय, बंद वगैरे आहे काही?
नाही, आज आज सर्व डॉक्टरचे दवाखाने ओपीडी बंद आहे. इमर्जन्सी फक्त जर काही एकदम इमर्जन्सी असेल तर तीच सेवा आम्ही देणार आहोत. ओपीडी बिलकुल कुठल्याही दवाखान्यामध्ये आज चालू नाहीये.
आज वसमत येथे I M A Vasmat, doctor association Vasmat आणि निमा असोसिएशन वसमत सर्व डॉक्टरांच्या संघटनेमार्फत जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, जे नऊ तारखेची कोलकाता येथील आर जी कार मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या महिलेवरती अमानवीय कृत्य करून निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. आणि जो प्रकार ड्युटीवरती असताना महिला म्हणजे महिला डॉक्टरवरती तिथे होतो ती अतिशय निंदनीय आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. खरं तर माणुसकीचा अंत त्या घटनेनंतर आम्ही म्हणेल की आपल्या भारतामधला माणुसकीचा अंत संपलेला आहे. अशी घटना ह्यानंतर पुढं म्हणजे कुठल्याही महिला डॉक्टरवरती डॉक्टरवरती किंवा कुठल्याही महिलेवरती होता कामा नये, यासाठी आम्ही आजच्या मोर्चा मोर्चामार्फत आणि निवेदनामार्फत उपजिल्हा उपजिल्हाधिकारी वसमत आणि तहसीलदार मॅडम वसमत यांच्याकडे निवेदन देण्यात आलेले आहे. आणि यानंतर भारतामध्ये, MAHARASHTRA मध्ये, वसमतमध्ये अशी कुठली महिलावरती महिला डॉक्टरवरती अत्याचार होणार नाही किंवा कुठल्याही दवाखान्यावरती अत्याचार, दवाखान्यामध्ये काम करणाऱ्या नर्सेस असतील, लेडीज कर्मचारी असतील किंवा डॉक्टर असतील यांच्यावरती होणार नाही याची प्रशासनाने काळजी घेऊन यामध्ये झालेल्या घटनेला ज्या माणसाने केली त्याला फाशी शिक्षा झालीच पाहिजे आणि लवकरात लवकर झाली पाहिजे. आणि फाशी शिक्षा लवकर होताना सुद्धा ज्या ज्या गोष्टीमध्ये तिथे वेळ झालेला आहे म्हणजे त्याच्यावरती हे करण्यामध्ये, शिक्षा करण्यामध्ये त्या सगळ्या प्रशासनाने त्याला जाब विचारला पाहिजे आणि ह्यानंतर अशी घटना होऊ नये एवढंच मी अपेक्षा करतो.
नमस्कार. कोलकाता येथे निवासी डॉक्टरवर जो हल्ला झाला आणि त्यामध्ये त्या गतप्राण झाल्या याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि समाजामध्ये संवेदनशीलता आहे की नाही हा आज खरं तर विषय आलेला आहे. परंतु अशा घटना हा समाजाने अंतर्मुख होऊन विचार करण्याच्या घटना आहेत. याच्यावर त्याच्यावर दोष देण्यापेक्षा अशा घटना भविष्यात तरी घडू नये याच्यासाठी विचार विनिमय होणं आणि संवेदनशीलता जपणं फार महत्त्वाचं आहे. याच गोष्टीचा निषेध म्हणून आज वसमत डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने बंद पाळण्यात येत आहे. आम्ही उपजिल्हा रुग्णालयातील सर्व डॉक्टर मंडळी देखील या संपाला प्रतिसाद देत आहोत, परंतु इमर तिथला दवाखाना बंद न ठेवता काळ्या फिती लावून आम्ही आज आजचं कामकाज करणार आहोत. तरी आमचे काळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या आदेशानुसार काम चालू आहे, परंतु आमचाही पूर्ण पाठिंबा या मागणीला आहे. इमर्जन्सी सेवा वगळता सर्व अत्यावश्यक सेवा डॉक्टर्स असोसिएशनच्या बंद राहतील. आणि माझी एकच विनंती आहे, स्वतःपासून आज विचार करण्याची गरज आहे. मी माझ्या अंतर्मनात झाकून विचार केला पाहिजे की या घटनेचा मी किती गांभीर्याने विचार करतो आणि माझ्या आजूबाजूला, माझ्या समाजामध्ये किंवा देश म्हणून माझ्या या देशामध्ये या घटना यापुढे तरी घडू नये म्हणून अंतर्मुख होऊन सर्वांनी विचार करावा आणि समाजानेही डॉक्टरांप्रती संवेदनशीलता बाळगावी की ते सेवेसाठी असतात, ती त्यांना संधी द्यावी.
आज आमच्या वसमत तालुका वसमत डॉक्टर असोसिएशन पूर्ण तालुक्यामधून आम्ही कुरुंदा येथून सुद्धा आज बाजार डे असून आमचे सर्व ओपीडी बंद करून या ठिकाणी आज तहसीलदार मॅडम आणि यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. खरोखरच हा अमानवीय कृत्य याला अशी भाषाच नाही सांगण्यासारखी. जे पूर्वी लोक डॉक्टरला देव मानायचे, देव म्हणून त्याचं अभिनंदन करायचे, पेशंटला आजारापासून मुक्त करणारा डॉक्टर आणि या डॉक्टरला देवाची उपमा द्यायची आणि त्याच देवावर अशा प्रकारचा अत्याचार, आमच्या माय माऊलीवर अत्याचार करून जर कोणाची भर होत असेल तर याला खरंच फार फार कोणताही असा शब्द नाही की त्याला कोणत्या याच्यामध्ये निषेध करावा. यासाठी शासनानं गंभीरतेनं याकडे लक्ष द्यावं आणि ज्यांनी या कृत्यामध्ये हात घातलाय, ज्यांनी सपोर्ट केलाय त्या सगळ्यांना यथोचित अशी शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती आम्ही या वसमत तालुक्यातील सर्व डॉक्टर्स मंडळी आणि सर्व पॅथीचे डॉक्टर्स या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. हा निषेध आम्ही सर्वतोपरी करत आहोत. अशा प्रकारचा निषेध वारंवार करण्याचं या ठिकाणी आम्ही धाडससुद्धा करू शकत नाही, कारण आमचा हा व्यवसाय नाही, आम्ही फक्त जनतेची सेवा करण्यासाठी असतो. डॉक्टर म्हणजे एक सेवक आहे आणि या सेवकाला जर अशा प्रकारची वागणूक मिळाली, आमच्या बहिणींना अशा प्रकारची वागणूक मिळाली तर आम्ही सेवा कोणत्या प्रकारची द्यावी याचा आपण विचार करावा आणि शासनाने यासाठी गंभीर विचार करावा. ही.
अत्यंत निंदनीय अशी गोष्ट, वर्किंग डॉक्टरला जे की ऑन ड्युटी डॉक्टर्स होते, महिला रिस्पिरेटरी डिसीजचे डॉक्टर्स ऑन ड्युटी असते वेळेस त्यांच्यावर अत्यंत क्रूरतेने रेप करून त्यांचा मर्डर केले केलेला आहे. ऑन ड्युटी असते वेळेस अशा पद्धतीचे त्रास देऊन अशा पद्धतीची क्रूरतेने त्यांच्यावर रेप करून जो मर्डर झालेला आहे तो अत्यंत निंदनीय आहे. ह्या गोष्टीचा आम्ही सर्व असोसिएशन वसमत मधील सर्व डॉक्टर्स निषेध करतो आणि अशी घटना भविष्यात होऊ नये यासाठी ज्या कोणी ह्यामध्ये शिक्षेस पात्र आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जे कोण याच्यामध्ये गुंतलेले आहेत त्या लोकांना न्यायालयापुढे उभं केलं पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे.
वसमत येथील डॉक्टर असोसिएशनचे जवळपास एकशे सत्तर डॉक्टरनी आपले सर्व दवाखाने ओपीडी आज जाहीर कलकत्ता या घ- घटनेचा जाहीर निषेध म्हणून सर्वांनी बंद केलेत आणि त्याचं एक डेलिकेशन या ठिकाणी उपजिल्हाधिकारी साहेब यांना तसेच तहसीलदार मॅडम यांना या ठिकाणी दिलेलं आहे. सरकारने जे डॉक्टरांना संरक्षण देण्याचा कायदा केलेला आहे तो फक्त पेपरवर न ठेवता डायरेक्टली कशा पद्धतीने इम्प्लिमेंट होईल ऑन ड्युटी त्या पद्धतीनं जास्तीत जास्त कठोर कारवाई त्या आरोपींना झाली पाहिजे. कलकत्ता येथील घटनेचा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यासाठी वसमत येथील व वसमतच्या परिसरातील सर्व दवाखाने, सर्व डॉक्टरनी आज स्वतःहून या ठिकाणी बंद करून त्या घटनेचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे. अशा घटना भविष्यात घडू नये यासाठी प्रशासनाने काहीतरी कठोर पावले उचलावीत अशी या निवेदनाद्वारे त्यांना आम्ही निवेदन देतो आणि असे आवाहन करतो की अशा परत डॉक्टरवरती अन्याय अत्याचार होणार नाही याची दक्षता ही शासनाने घ्यावी.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli.